अंमली पदार्थ विरोधी पथकानं सहा डिसेंबरला इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एमडी विक्री करणाऱ्या चौघांना मुद्देमालासह पकडलं होतं. त्यांच्याकडून तीन लाख रुपये किमतीचे एकोणसत्तर ग्रॅम एमडी हस्तगत करण्यात आले होते. विशेष म्हणजे यातील तिघे वडाळा गावातीलच रहिवासी असून त्यामुळे वडाळा गावात अजूनही एमडी विक्री होत असल्याचं स्पष्ट झालं होतं. येथील एमडी विक्रीचे रॅकेट चालविणारी बडी भाभी तथा नसरीन शेख हिला अटक केल्यानंतरही एमडीची विक्री होत असल्याचं दिसून आलं होतं. मात्र स्थानिक पोलिसांनी डोळ्यावर झापडं ओढून घेतल्यानं एमडी विक्रीचं हे रॅकेट शहरात फोफावले गेले. पण या तिघांच्या अटकेनं तीही फोल ठरली. दरम्यान या चौघांपैकी एक साथीदार सदाशिव उर्फ शिव पाराजी गायकवाड हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. वडाळा रोडवरील म्हाडा वसाहतीतील तो रहिवासी होता. तेव्हापासून अंमली पदार्थ विरोधी पथक त्याच्या शोधात होते. तो वडाळा गावात येणार असल्याची माहिती मिळताच पथकानं सापळा रचून सदाशिव गायकवाड याची गठडी वळली. या पाचही आरोपींना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गायकवाड हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर घोटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल आहेच, पण नाशिक शहरातील अनेक पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं ही कारवाई केली आहे. एमडी प्रकरणाचा नाशिक राज्याच्या नकाशावर येऊनही या गुन्ह्याला रोखण्यासाठी पोलीस असमर्थ ठरत आहेत. कारवाई जरूर होते, पण हा धंदा मुळापासून उखडण्याचं आव्हान पोलीस आयुक्तांसमोर आहे. एमडीमध्ये भावी पिढी गर्तेच्या खाईत जात असून कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. त्याचं गांभीर्य ओळखून आयुक्त आणि अधिकाऱ्यांनी कडक धोरण स्वीकारण्याची नितांत गरज आहे. तसं झाल्यास नाशिककर त्यांना मनापासून दुवा देतील हे निश्चित. सिकंदर पठाणसह गुड्डू शेख, Disha News, नाशिक.